नमस्कार मित्रांनो, मी अंकज्योतिषी डॉक्टर दीपक कोरगावकर तुमचं आपल्या अंकवेदा चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. 9 ऑगस्टला आहे रक्षाबंधन, बहीण भावाचा प्रेमाचा सण. कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत ते आज जाणूयात. म्हणजे 2025 तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की मंगळ ग्रहाचं वर्ष आहे. या दिवशी मंगळ ग्रहाच्या रिलेटेड वस्तू टाळाव्यात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे रेड कलर, लाल कलरची राखी बांधणं टाळावी. लाल कलरचे कपडे परिधान करणे, लाल कलरची टिकली लावणे स्त्रियांनी या दिवशी टाळावं. तुम्ही कोणती राखी बांधू शकता, लाल कलर सोडून तुम्ही कोणतीही राखी बांधू शकता. तुम्ही गोल्डन कलरची राखी बांधू शकता, येलो कलरची राखी बांधू शकता, हिरव्या कलरची राखी बांधू शकता. सिल्वरची राखी सर्वात बेस्ट राहील. लाल कलरचे गिफ्ट घेऊन जाणे, लाल कलरच्या मिठाई घेऊन जाणं टाळावं. या दिवशी राहू काळ सोडून कोणत्याही वेळेत तुम्ही राखी बांधू शकता नाही. राहू काळ जो आहे तो वर्ज्य करावा. तसंच एक चूक सर्व महिला वर्ग करतो ते म्हणजे राखी बांधल्यावर भाऊ बहिणीला गिफ्ट देतो. त्या दिवशी बहिणीने सुद्धा भावाला काहीतरी छोटंसं गिफ्ट द्यावं, भले ते काही असू द्या, चॉकलेट असू द्या, वॉलेट असू द्या किंवा काही छोटीशी वस्तू असू द्या. मित्रांनो, हा देण्याचा जो संस्कार आहे, आपल्याला वाटत असेल की आपण दुसऱ्याला देतो म्हणजे काहीतरी आपल्या कमी होते, तर नाही मित्रांनो, देण्याने नेहमी वाढतं. जेव्हा बहीण भावाला या दिवशी काहीतरी गिफ्ट देते त्यावेळी तिचा मंगळ जो असतो तो स्ट्रॉंग होतो, त्यामुळे तिच्या घरात सौख्य समृद्धी कायम लाभेल, माता लक्ष्मीची कृपा राहील, कधीही पैशाची कमी भासणार नाही. मुलांनी या दिवशी लाल कलर सोडून आवडीचे वस्त्र परिधान करावेत, लाल कलरचे मिठाई या वा गिफ्ट घेऊन जाऊ नयेत. तसेच आपल्या बहिणीला रक्षाबंधन दिवशी किंवा अजूनही बाकी दिवशी सुद्धा जर तुम्ही सिल्वर तिला गिफ्ट करत असाल तर नक्कीच तुम्हाला कधी पैशाची चणचण भासणार नाही. माता लक्ष्मी तुमच्या घरी नांदेल. अजून एक महत्वाची गोष्ट सुद्धा अवॉइड करायची तर लाल टीका लावायचा का, हा एक प्रश्न असेल तुमच्या मनात. तर लाल टीका हा तुम्ही अक्षत म्हणजे तांदूळ मिसळून लावायचा आहे भावाला. टीका लावताना तुमच्या भावाच्या दीर्घायुष्याची कामना करायची, राखी बांधून त्याचं औक्षण करायचं आहे. भावबहिणीच्या अतूट प्रेमाचा दिवस म्हणजेच रक्षाबंधन. तर या दिवशी दोघांनी एकमेकांना सर्वात महत्वाचं गिफ्ट म्हणजे एकमेकांचा वेळ द्यावा. भावंडांसोबत, आपल्या भावा बहिणीसोबत वेळ घालवावा. पॉसिबल झाल्यास आउटिंगला जावं, कुठेतरी पिक्चरला जा, थोडा बोला आपल्या बहिणीशी. सर्वांना राखी पौर्णिमेच्या, नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. जय श्रीकृष्ण.